तू गप्प पड इकडे, इकडे पड. हे तुझा बंगला आहे?
ही माझा बंगला.
शेत, जागा, बंगला समजा विचार.
शेताचं सुद्धा विचार.
हा, काय काय किती एकर आहे विचार.
बर बर.
ही आपला वाडा.
ही तुझा वाडा का नाही?
ही आपला वाडा.
ही समोरचा?
ही आपला वाडा.
अनकाडीचा डबा.
आणि गाडीचा डबा लागला का काहीतरी बाबी बदरच बोलायला. आणि गाडीचा डबा.
अरे मला घर बघितलं की बिडी वाढायची तरफ होती या.
म्हणून म्हणला वय गाडीचा डबा. ही आपला बंगला.
ही तुझा बंगला का?
ही आपला बंगला.
काय चाम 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 करायला लागले?
हा, मग मग करणारच.
हा?
कसा डेकोरेशन माझ्या बंगल्यावर?
ए, डेकोरेशन.
हा, डेकोरेशन.
हा, डेकोरेशन म्हण की.
डेको.
नितीन, ही डबल मजली तुझा बंगला आहे का?
ही आपलाच आहे. ही बंगल्यावर बंगला, बंगल्यावर बंगला, बंगला.
बंगल्यावर बंगला, बंगल्यावर बंगला म्हण.
हा, बंगल्यावर बंगला, बंगला.
का बुंगल्यावर बंगला?
हा, बंगल्यावर बंगला आपलं जायचं म्हणलं ही समजा.
हा नितीन, ही दोन मजली तुझंच आहे का?
हा, ही आपलंच आहे.
मग पावसाळ्यात कुठं राहतो या?
पावसाळ्यात कुठं राहतोय? तिकडं असतो धर्मशाळेत.
नव्ह, तुझं ही पावसात काम चालू होतं बंगल्याचं, तेव्हा पसारा कुठं होता म्हणलं?
अरे पसारा माझा म्हणजे तिकडे शाळेमध्ये होता.
हा, तेच
काही माझा बंगला आणि पावसाळ्यात तिकडे राहतो आहे.
लय मोठं शेत आहे.
असं काय हा?
समजा बंगला तेच आहे.
ही हा?
पटांगण. बाय संडास बाय तिकडे
तू असं बोलून नाही तर पुढचा दातच पाडीन पुढच्या.
नाही, मी का बसतो.
हा, गप्प पड. असं काय?
हा.
बोलो बायकोला.
बायकोला बोलू माग सारखा. हे बघ, आणि मी बायकोला हाक मारली की तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका बरं का. मध्ये मध्ये बोलू नका. माझ्या बायकोला अजून सांगितलं नाही. ए, कारभारणे!
बायको आहे का नाही रे?
हा हॅलो.
माझी आहे ना.
बरं, असू दे.
मी बघीन की थांबा की जरा धरून खावा. ए कारभारणे, बायको.
बायको आहे का नाही? नी तोंड पाड बायकोला, म्हणजे आवाज तरी.
काय ते कधी काय काय तिला तोंड पाडून जवारी काढायला.
मग काय उठच नाही
थांब, तिला आवाज ना आवाज. ए कारभारणे!
ए, कोण आहे बाहेर? मी गाढवाची पाय बांधते.
गाढवाचं पाय बांधायला लागले.
गाढवाचं पाय
तुझ्या हो, मला घेऊन पळा.
मला घेऊन पळाय कुठं?
आव.
तुला घेऊन पळायला मला माहित आहे का?
मला घेऊन पळा.
हा?
बहुतेक आपण दुसऱ्याच्या घरी आलो काय की.
लागा कुणाच्या घरी नेल तर?
हिला का रामा काय काय करायचं घर होतं काय की?
रामा काय करायच्या घराकडे नेलंय. ए शान्या, जा त्या बाईना बरं झालं.
हो. बरं झालं ना काय त्या बाईनं मला मारलं नाही.
नाही, तुला मारायचं जाऊ दे, त्याच्या माग गाढव लावली असती तिने
हा.
कशाला?
लोचायला. बरं, असं कर.
थांबा थांबा थांबा, एक काम करा.
काय करू?
मला माझ्या घरी नेऊन सोडा.
ए, माझ्या घरी नेऊन सोडा.
खरं.
आम्हाला माहित आहे का तुझं घर?
नाही नाही, थांबा, आला आला. हे बघ, माझ्या घराचा नंबर आहे.
काय?
366.
367. 67 नंबर असतोय होय रे.
366 ना.
66 मोबाईल.
हा, 366 नंबर आहे.
67 म्हणतोय.
66 66. थांब, माझ्या बायकोला मी आवाज देतो.
काय?
ए कारभारणे!
नितीन, असं का
हा.
बोलव आपल्या बायकोला.
बोल आपल्या बायकोला म्हणजे मी सामायिक लग्न केलंय काय?
आपुलकीपणा.
आपुलकीपणा.
समजा गावात एखादा इकडं मुंबईवरनं पाहुणा आला, हा?
बरोबर आहे की?
तर त्या पाहुण्याला काय म्हणतोय?
आले आपलं पाहुणं.
हा, नाही.
बरं मी काय म्हणतो सुशाई, आता समोर तर आपल्या बसलेली कोण कोण असते ती घरची मंडळी.
काय? हा, बरोबर.
आपुलकीपणा.
आपुलकीपणा.
ही आई, हा नाही?
ही आई आपली. हा, सर म्हणतोय.
माझी आई ती.
तू माझी आहे.
हाय का नाही?
तुझी आई ती माझी आहे.
तुझी आई ती माझी आई.
माझी आहे. बरोबर आहे.
आणि माझी आई ती तुझी आई.
का? बरोबर आहे.
तुझा बाप ती माझा बाप.
बरोबर आहे.
माझा बाप ती माझा भाऊ ती
तुझा बाप.
माझा भाऊ.
हाय का नाही? हाय का नाही? माझा भाऊ ती.
आपण तुझ्या घराला काय तुझं धरलंय काय?
हा, नाही नाही.
ज्याच्या हा?
तुझा भाऊ ती. तुझा भाऊ ती.
माझा भाऊ.
तुझा भाऊ ती.
तुझा भाऊ.
तुझी बहीण ती. तुझी बहीण ती.
तुझीच बहीण.
आणि तुझी आई ती.
तुझी आई.
तुझा बाप ती.
तुझा बाप.
हा नाही? आणि तुझी बायको ती.
नाही, ही का असलं असतंय काय?
ठीक आहे.
म्हणजे तुझी म्हणू काय मी? हा?
ठीक आहे, ह्या टायमाला घरी सोडून पळाला आपुलकीपणा.
का? तुझा भेटतो ते तिकडे आपुलकीपणा.
हा बोलो आपल्या बायकोला, बोलो आपल्या बायकोला.
मला बायकोकडे पुसायला लागलाय.
होय बघ ना जरा तिकडं.
सरक.
ए कारभारणी,
येते का नाही बाहेर का?
तुझ्या बायको माझ्या आहे का?
असं म्हण की तिला नवीन लग्न झालंय तुझं, तुला माहित आहे का बायकोला जमते?
अरे हे येड्या, माझी बायको जर मला भीती आहे म्हणतो, मला बघितलं की चल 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 कापती.
हा, चल चल कापते.
हा, चल ते कापती.
हा, तुला बघायचं का आपलं वजन?
हे देवा. हा बघू.
ए कारभारणी,
काय होत का?
ए सुशव,
येऊ दे त्याला, येऊ दे त्याला.
येऊ द्या दळणं, येऊ द्या दळणं, काय गिरणी चालू आहे काय?
मग ती काय पोक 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 काय करत होती?
तसं नव्ह, तिची आई कुकुट पाडला कडे फिरून आली असेल ती कॉक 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 कॉक.
असं आहे का?
नाही नाही, ती काका मामा पापा म्हणती मला, काय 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 म्हणतीये मला.
होय. नाही नाही, तुला असं म्हणत असेल का हो, का हो जी, का हो.
कावा चोराचा. हा, का हो का हो जी म्हणत होती.
ए इकडे बायको, तुझी बायको ह्याला काय म्हणते माहिती आहे का?
काय माहिती?
हा? काका मामा डॅडी.
हा, काका मामा डॅडी पापा भैया अंकल चुलता चुलती आजा आजी म्हणते, समजच म्हणते. अहो ती का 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 म्हणत ती मला.
बर,
सर बघलं ना कारभारणे, आत घरात गावाला लावून काय करायला लागली?
अंघोळ.
हा?
आंघोळ करते काय रे हिला? असं मग एवढा उशीर?
तू आंघोळ कशी करायला लागली कारभारणे? आंघोळ कशी करायला लागली? चला, तुझी काय चूक नाही, पेरत जसं उगवत. हे ही ज्या आईने भागवत थिएटरात जन्म घेतला असेल म्हणून नाचून आंघोळ करायला लागली. कशी आंघोळ करायला लागली? नाही बघायला तू दाखवू एक बार अजून.
म्हणून तुझ्या आईला म्हणलो तर रुकोतावर मला शावर दे. म्हणजे वरनं सरा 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 पाणी पडलं असतं, अशी नाचून आंघोळ करायची गरज पडली नसती तुला. ए कारभार, घरात काय करायला लागली? माझी मित्र आली ती.
आणि कशाला आणली ती कुत्री?
ए.
ए, मला बस.
ए सुशा.
तुझी बायको कुत्री.
हा? माझी बायको हा.
कुत्री.
अरे बरोबर आहे की.
तुझी बायको कुत्री.
आम्हाला म्हणली रे.
हा चल म्हणली. हा, तुझी बायको कुत्री.
आम्हाला म्हणली.
हा, म्हणली का नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तुझी बायको कुत्री.
आम्हाला म्हणली.
हा, म्हणली का नाही? म्हणली का? हा? काय?
सुशा, काय म्हणला?
हो. तुझी बायको कुत्री.
ए, आम्हाला म्हणली रे.
हा.
बायकोला शिवाय फिवा द्यायला आले काय? काय म्हणला?
तुझी बायको कुत्री.
लगा तुझी बायको कुत्री म्हणत आणि ती म्हणते आम्हाला म्हणली.
मग काय म्हणली?
अरे तिने काय म्हणली?
काय म्हणली?
डाबरमॅन दोन कुत्रे आहे ती बघणार बाबा.
हा,
तिची छाती पुढची बिरची ती
हात काय?
शिकवावं लागते थोडं.
त्यांचं झोपलाय रे.
दोन कुत्री बाहेर बांधा, मग तुमची मित्र आता आणा.
अरे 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 अरे.
लगेच देवाऱ्याकडे शिरलात काय?
मला कुत्र्याचं बी आवडतंय रे, जरा लपू दे की नवीन घरात.
तुला बघायचं आहे का वजन?
काय?
माझं वजन बघायचं आहे काय?
हा, मग दाखव.
हा, आपली बायको लय ताब्यात आहे.
हा, बघू. हा,
हा कारभार नाही, खाली बैस.
अयो
असं पाहिजे नवरदेव वजन.
बघ कसलं वजन आहे.
बस म्हणलं की बसलं पाहिजे,
त्या
लय वजन आहे येड्या.
उठ म्हणलं की उठलं पाहिजे.
वा वा.
कारभार नाही, उठ.
लगा भारत, त्याची बायको ताब्यात आहे लगा.
हा, खाली बस.
हा तांब्या.
ये पाच पन्नास देवा.
उठ.
बाक्या, त्याची बायको किती ताब्यात आहे.
अरे हा, अरे हो, हो.
तुझी बायको लागा लगा.
हा हा, वाळून गेली रे ह्याच्या बायको.
हा, तुझ्या बायकोनं तर सगळ्या गलीला यायला लावलं लागा.
होय, बरोबर आहे की.
पाक जाड अशी आहे रुंदी आहे.
नाही नाही, होऊ दे अजून, होऊ दे काय असेल ती.
हा. बायको ताब्यात आहे का? हा? हा?
हॅलो.
बसती का नाही रे? चल बस.
बसले आता, आता बसले.
बसवा बसवा बायकोला. चला, चहा प्यायचा आहे हो, चहा प्यायचा आहे. चला बसवा.
आता कुठली बसली का?
कारभार नाही, खाली बस.
मग काय तर ही लोक जेव्हा धर्मात लावले असले.
उठ. खाली बस.
जमत नाही.
जमत नाही तुझ्या मनाची तुझी.
ए, ए.
आता तुम्हीच हसायला लागल्यावर बाकीच्यानं काय करायचं? ए, नितीन, येड येडच, चहा पिल्याशिवाय उठत. चहा प्यायचंय, चहा पिल्याशिवाय जात नाही. मुंबईला आलोय मी. नाही जर कोण कालवा केला तर नरडी गुडघ्यात का पाय घाली.
ए कारभारने इकडे काय का असं म्हणले बाबा, माझे मित्र गावाकडनं आले की हे बघ एक काम करायचं, आता ही गावाकडनं आले ती ह्यांना आपल्याला कटवायचं आहे.
हॅलो हॅलो.
हो मी काय करतो माहिती आहे का, उगा ह्यांना काय तर मोठ्या मोठ्या बाता करतो आणि मी करतो मारलेवणी आणि तू कर रडलेवणी. ह्यांना कसा तर बोलून कटवून लावतो मी इकडं अशी हो. आणि मी चाकर म्हणलं तुम्हाला तर करीत नाही जा, तुम्हाला साखर नाही, तुम्हाला दूध नाही, तुम्हाला चहा नाही, असलं सांगायचं हो. इकडे बघलं राहू आपल्या आपल्या दोघांचं अगोदर बोलणं होती का, इकडे बघलं नाही. ए मित्रांनो कुठं दुसरं कुठे गेलं
हो, ती याला उंबऱ्यात उभा राहायची सवय आहे.
इकडे आतमध्ये काय का ना बाबा, गावाकडनं तुम्ही आला, एक काम करा खाली बसा इथं.
काय झालं? बरोबर आहे. खाली आणि ते तुला रुखवतावर खुर्च्या फिरच्या काय मग ते लगा आणखी लगा मग कसं हे असली काय पद्धत काय?
हा दिले जाईये देऊ का? हे बघ असं करा, मग असं करा, फिरंगी खुर्ची म्हणायची याला साहेबाची.
हा म्हणजे नवीन पद्धतीची का असं करावं का?
हाय साहेबाची खुर्ची, नवीन पद्धतीची खुर्ची आहे. हा असं करा, असं करायचं, थोडासा बाग द्यायचा, हे असं असं करायचं.
बर ठीक आहे. असं करायचं, थोडा भात द्यायचा. हे असं करायचं म्हणजे काय?
ही पंख आहे तर पंख ऍडजस्ट नुसार म्हणजे उकडाले की असं तसं करायचं.
ही पंख असं करायचं.
हा असं करायचं म्हणले बाबा.
बर बर असं करायचं.
हा
बरं साधं सोपं सोपं आहे का नाही?
सोपं
हा म्हणून बाबा आहा हे बघ हे असं करायचं, थोडासा बाग द्यायचा, असं पंख लावायचं, ऍडजस्ट नुसार खाली वरी करायचं.
मग असं कर ते कसं करायचं? हे असं करायचं, थोडा भात द्यायचा, असं पंख लावायचं. हे तुझ्या आईला सोपं आहे की.
काय झालं बाबा?
हा कसं करायचं नितीन?
हा बिना पुरुषा मग तर मी दाखवायला लावले तुला, तसं तसं मलाच करायला लावा लागला आहे.
कसं करायचं मग आम्ही करायचं
हा म्हणून गाणं कसं झालं पाहिजे बाबा?
हा उद्या
अरे पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुणे हा वशान दिल खंडोबाचं ठाण, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं, जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं जेजुरी गडाला होत
सोनं गे भंडाऱ्याचा सोनं जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचा सोनं गे भंडाऱ्याचा सोनं.
खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाच त्याची वाग्या मुरली.
त्याच्या दारी नाचत देवाच्या होय, त्याच्या दारी नाचत देवाच्या होय.
खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाच त्याची वाग्या मुरली.
त्याच्या दारी नाचत देवाच्या होय.
नाच त्याची घाटी बिटी मडी ग वाजवून, नगर तो मुखी येळकोट बोलून. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचा सोनं गे भंडाऱ्याचा सोनं. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचा सोनं गे भंडाऱ्याचा सोनं.
अंगात बारबंदी डोई खेंड बोळ रूप, उमाजी नाईकाला लावलं बाबा स्वरूप.
उमाजी नायकाला दौला भवानाचं रूप, उमाजी नायकाला दौला भवानाचं रूप.
अंगात बारबंदी डोई खेंड बोळ रूप, उमाजी नाईकाला लावलं बाबा स्वरूप.
उमाजी नायकाला दौला भवानाचं रूप, उमाजी नायकाला दौला भवानाचं रूप.
सपनामध्ये उमाजीला दिलं या दर्शन, खऱ्या भक्ताला देव होतो या प्रसन्न. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचा सोनं गे भंडाऱ्याचा सोनं.
जेजुरी गडाला. होतो भंडाऱ्याचा सोनं, भंडाऱ्याचा सोनं.
भंडाऱ्याचं सत्पन डावलं पुराणात, बलुखान नाव त्याचं लिहिलं पुराणात.
नाव त्याचं लिहिलं.
भंडाऱ्याचं सत्पन डावलं पुराणात, बलुखान नाव त्याचं लिहिलं पुराणात.
नाव त्याचं लिहिलं पुराणात.
अव सत्वाचा खंडोबा महाराष्ट्राची शान, लहान थोर भक्त येती मोठ्या आवडीनं जेजुरी गडाला. होत भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं जेजुरी गडाला.